नेतृत्व घेऊन आम्ही समाजात काम करत असतो. असं एखादं नेतृत्व घेऊन जर आपण आपल्या विभागामध्ये काम केलं तर लोकप्रतिनिधी व्हायला टाइम लागत नाही असं मला वाटतंय. मी नेहमीच शहराच्या आपल्या मुलांना बोलतो का तुम्ही चंचल वृत्तीचे राहू नका. प्रत्येकाने सरळ नजर ठेवली तर चष्म्या घालून बघायची पाळी येणार नाही. कारण का चष्मे काय बघा, माझं वय 52 आहे तरी मला अजून काय चष्मा लागला नाही काय, म्हणून चष्मे चष्मे घालून बघणाऱ्यांना आम्ही काय घाबरत पण नाही काय. कारण बघा, प्रत्येकाला आई बापाने जन्म दिलेला आहे आणि जर असं कोणी पोकळ गोष्टींना आम्हाला धमकवत असेल तर बिलकुल त्या धमक्यांना आम्ही भीक घालणार नाही असं आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त मी सांगू इच्छितो. जो जो निधी या आपल्या विभागाला लागेल, आता नगरविकास मंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, उद्योगमंत्री उदयजी सामंत आहेत. मुद्दाम उद्योगमंत्री तुम्हाला बोललो की तुमच्या आजूबाजूला MIDC आहे आणि ते MIDC पासून होणारे जो प्रदूषण आहे त्याचा विषय सुद्धा आपण माननीय संबंधित मंत्र्यांकडे घेऊ आणि नक्कीच या गावाला चांगली हवामान, चांगलं प्रदूषण मुक्त हा विभाग कसा होईल यासाठी मला वाटतं अजय तू पुढाकार घे. सर्व लोकप्रतिनिधी असेल त्यांना एकत्र करून आपण माननीय उपमुख्यमंत्र्यांकडे मीटिंग लावू. जो रेड ब्लूचा सुद्धा प्रश्न आपल्या या ठिकाणी झालेला आहे याचा जनक सुद्धा चष्म्या घालून बघणाराच माणूस आहे आणि त्याला माझं आव्हान आहे की कोणाच्या पण दृष्टीकडे बघताना स्वतःचा विचार करायचा आणि नंतर सांगायचं मी काय केलं नाही, पण कागद कधीच खोटी बोलत नाही. त्यांनी जर विधानसभेमध्ये लक्षवेधी केली नसती तर आज या बदलापूरमध्ये जो रेड ब्लूचा प्रश्न उपस्थित झालेला आहे, बाला कलारे साहेब इथं तुम्ही उपस्थित आहात, तर तो आपल्या या व्यवसायानं बिल्डर लोकांना भोगायला लागला नसता. पण या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याशी परवाच मी नागपूरला गेलेलो होतो. गणेशजी नाईक साहेब सुद्धा आता मंत्री झालेले आपल्या समाज, त्यांच्या सुद्धा साठी त्यांच्यावर मी कानावर घातलं. त्यांनी सांगितले या 15 दिवसामध्ये आम्ही रेग्युलर मंत्रालयामध्ये बसायला लागलो की तुमचा हा जटिल प्रश्न ज्यांच्यामुळे हा रेड ब्लू लादलेली आहे ती पारंपरिक पूररेषा सोडून ज्या ज्या चुकीच्या पूररेषा टाकलेल्या आहेत त्या आम्ही रद्द करून देऊ असं आश्वासन त्या दिवशी त्यांना मला दिलेले आहे. नक्कीच शरदजी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली आपण जे आंदोलन केलं होतं, आपले आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे त्यांनी सुद्धा सभागृहामध्ये तो विषय घेतलेला आहे. तर नक्कीच जो जटिल प्रश्न होता, तो सुद्धा आपण मार्गी लावू. कारण का तुमचे खरवईचे आणि मानकवलीचे, जुईलीचे लोक सुद्धा या रेल्वे ट्रॅकचा जो भाग आहे त्याच्यात ते बाधित झालेले आहेत, त्यांना नक्कीच सुटका मिळवून देण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आणि आगरी समाज संघटनेच्या माध्यमातून करून देऊ, असं आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या दिवशी सांगू इच्छितो. मी अजय जमधरे आणि त्याच्या पूर्ण परिवाराला, पूर्ण शिवसेनेच्या आमच्या इथल्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो की असंच सामाजिक कार्य आपण आपल्या विभागातून करत राहा. वामन म्हात्रे आणि त्यांची टीम, तसंच या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या पाठीशी राहतील असं आश्वासन देऊ. जो रिंग रोड आहे त्यासाठी सुद्धा एकनाथजी शिंदे साहेबांनी 46 कोटी रुपयाचा निधी शरदजी मंजूर केलेला आहे. आणि जो दुसरा टप्पा आहे, ज्या ठिकाणी आपले शेतकरी आहेत मानकवली, जुईली, त्या शेतकऱ्यांना मोबदला देऊन तो रस्ता सुद्धा आपण बनवणार आहोत. अशी विविध विकासाची कामं, जो खरवईचा तलावाचा विषय होता त्यासाठी सुद्धा आत्ताच साहेबांनी निवडणुकी अगोदर चव्हाण मॅडम 2 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. कॉन्क्रिटीकरणासाठी सुद्धा 1 कोटीचा निधी दिलेला आहे. मानकिवली गावासाठी 8 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. जोविली गावासाठी 6 कोटीचा निधी दिलेला आहे. हे फक्त निवडणुका आल्या म्हणून नारळ तोडण्याचं काम शरदजी आम्ही केलेलं नाही. या प्रत्यक्ष त्याच्या प्रायमा आणलेल्या आहेत, त्याच्या वर्क ऑर्डर केलेल्या आहेत, प्रत्यक्षात कामं चालू झालेली आहेत. सर्व मला वाटतं यांच्या जुईली गावात, मानकिवली गावात 6 कोटी रुपयाचं कॉन्क्रिटीकरणाचं. विभागात राहणारे सर्वसामान्य लोक बदलापूरला येतात, मग त्यांना प्रवासाचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, स्ट्रीट लाईटचा प्रश्न असो, साफसफाई असो, यासाठी एक स्थानिक नेतृत्व जर या सुशिक्षित लोकांबरोबर असेल तर नक्कीच आपल्या विभागाचा स्वच्छतेकडे चांगला लक्ष राहतं.